नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
मोटरसायकल चोऱ्या करणारा सांगलीतील चोरटा गजाआड. चोरट्याकडून यामाहा कंपनीच्या 1,10,000 रुपयांच्या दोन मोटरसायकली जप्त. यामाहा कंपनीच्या मोटरसायकली चोरणारा सांगलीतील अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने अटक केली असून हर्षवर्धन रमेश वाघमारे, वय 21, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वारसमोर, सांगली असे चोरट्याचे नाव आहे. वाघमारे याने आत्तापर्यंत दोन मोटरसायकलची चोऱ्या केल्या असून सांगली शहर पोलीस ठाण्यात वाघमारे याने चोरी केलेल्या मोटरसायकलबाबत गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. हर्षवर्धन वाघमारे याच्याकडून 1,10,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त केल्या आहेत. याबाबतची फिर्याद महेश विश्वास पाटील, राहणार पैलवान हाऊसिंग सोसायटी, यशवंतनगर, सांगली यांनी दिली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून मोटरसायकली चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 14 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सांगली ते कवठे फिरान जाणाऱ्या रस्त्यावर समडोळी फाट्याजवळ एक इसम यामाहा RX 135 चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे समडोळी फाटा परिसरात जाऊन पाहणी केली असता एक इसम RX 135 मोटरसायकलजवळ थांबलेला दिसला. बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी हर्षवर्धन वाघमारे यास पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेतले असता त्याची अधिक चौकशी केली असता हर्षवर्धन वाघमारे याने त्याचे मित्र आर्यन दीपक मुलुंगे आणि ओंकार राजू ऐवळे, राहणार नवीन वसाहत, गुरुद्वारसमोर, सांगली यांनी मिळून काही दिवसापूर्वी खनबाग नवभारत चौक येथून सदरची मोटरसायकल चोरी केलेली आहे. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखीन एक चोरीची मोटरसायकल असल्याचे त्याने कबूल केले आहे. सदरची दुसरी चोरीची मोटरसायकल सांगलीवाडी ते कदमवाडी जाणाऱ्या रस्त्यावर जुना डिग्रज फाट्याला रस्त्याकडेला लावली असल्याचे कबूल केले. तत्काळ पंचांसोबत मोटरसायकल ठेवलेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता चोरी केलेली मोटरसायकल आढळून आलेली आहे. सदर मिळालेल्या मोटरसायकलींबाबत पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख पडताळला असता सांगली शहर पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच सदरच्या मोटरसायकली पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी पंचासमक्ष जप्त केल्या. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Amol Aydale, Sanket Magdum, Amol Lohar, Amar Nalale, Babasaheb Mane, Somnath Gunde, Somnath Patange, Ajay Bendre यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi News Network.